तर या महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्या छत्रपती शिवाजी राजांनी स्वतःच दारिद्र्य रक्तावून ज्यांनी दिल्लीच्या तख्ता तख्तापर्यंत स्वराज्याची स्थापना केलेली आहे ना, ते छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज नाव तालुक्यापुरतेच नाही, जिल्ह्यापुरतेच नाही, महाराष्ट्रापुरतेच नव्हे तर भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत, मातीच्या कणाकणापर्यंत माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं नाव आहे. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई वडिलांना जगद्गुरु तुकोबाराय धन्यता देतात, तर का त्यांचे आई वडील धन्यताच्या लायकी. जय विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.